श्रीराम माध्यमिक विद्यालय होळी सण साजरा करण्यात आला. अध्यक्ष श्री दिवाकर जोशी हे होते, तर प्रमुख अतिथी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ ईश्वरी इखे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी जिल्हा अध्यक्ष अशोक लाडवंजारी, भगवान लाडवंजारी, संतोष चाटे, वन्यजीव संरक्षण संस्था सचिव योगेश गालफाडे, जगदीश बैरागी, सदस्य वन्यजीव संरक्षण संस्था अशोक खामकर, सर्पमित्र हे होते. अध्यक्ष, प्रमुख अतिथी, सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी होळीचं पूजन केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर विद्यालयातील शिक्षिका प्रतिभा पाटील यांनी होळी या सणाविषयी सविस्तर माहिती सांगितली. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी प्रतिज्ञा घेतली की आळस, निष्काळजीपणा, मोबाईलचा कमीत कमी वापर करू, प्लास्टिकचा वापर टाळू, खोटं बोलणार नाही, व्यसनांपासून दूर राहू, वाईट संगत टाळेन, मोठ्यांचा आदर करू आणि नेहमीच सकारात्मक विचार करू आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करू. आम्ही कधीही हार मानणार नाही आणि नेहमी माझ्या ध्येयावर लक्ष करेल व एक चांगला विद्यार्थी, एक चांगला मित्र आणि एक चांगला नागरिक बनेल. मी माझ्या कुटुंबाचा, माझ्या शाळेचा आणि माझ्या देशाचा अभिमान बाळगेल, अशी सर्व विद्यार्थ्यांनी प्रतिज्ञा घेतली. विद्यार्थ्यांनी यावेळेस दुर्गुणांची होळी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिभा पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे नियोजन दिनेश पाटील, किरण पाटील सर यांनी केले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.